नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, श्रावण संपून आता भाद्रपद चालू आहे आणि भाद्रपदामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आम्ही कलम केली, म्हणजे आंब्याची खुंटी कलम ज्याला साईड ग्राफ्टिंग म्हणतात, हीच केली पण काही अंशी मेली, तर ही का मेली या संदर्भात आपण हा पुढील व्हिडिओ बघूया. ग्राफ्टिंग केल्यावर जी कलम मेल्यानंतर आपल्याला दुःख होतं किंवा वाईट वाटतं, मग ती का मेली, त्याची कारणं काय, त्याच्यावर उपाय काय, या संदर्भात आपण पुढील चर्चा करणार किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना आपण उत्तर देणार. त्याचप्रमाणे आपण बांधलेली कलम 100% कशी जगतील किंवा जगण्यासाठी काय उपाय करायचे किंवा कुठल्या प्रकारे आपण त्याला ट्रीट करायचं, ट्रीटमेंट करायची म्हणजे आपली कलम मरणार नाही, या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. मित्रांनो, या व्हिडिओतील जर महत्त्वाच्या बाबी तुम्ही जर लक्षात घेतल्या तर तुम्ही पण 100% तुमची कलम जगू शकताय. आता त्या संदर्भात आपण संपूर्ण हा व्हिडिओ बघूया.
मित्रांनो, कलम बांधणी ही एक कला आहे आणि ती तुम्हाला आत्मसात करण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. चांगली प्रॅक्टिस केली तरच तुम्ही चांगल्यापैकी 100% जगू शकताय. आणि 100% कलम जगवण्यासाठी कलम बांधणीचे जे शास्त्र आहे ते आत्मसात करायला पाहिजे. सर्वप्रथम कलमांना जी डोळकाडी आपण घेतो ती योग्य, सुदृढ, निरोगी असावी, 3 ते 3.5 महिन्याची असावी आणि झाडावरून चढून फांदी काढल्यावर त्वरित देठ ठेवून त्याची पानं काढून टाकायला पाहिजे. कारण त्याच्या पानामार्फत उत्सर्जन झालं तर किमान उन्हामध्ये जरी 1 तास राहिली तरी फांदी तुम्ही 50% मरतूक होणार त्याच्यामध्ये बांधल्यानंतर. त्यामुळे झाडावरून तोडली की त्वरित साधारण देठाचा एक अर्धा इंचाचा भाग ठेवून लगेच तुम्ही पानं काढून घ्या आणि ती तुम्ही सावलीत त्या ठिकाणी किंवा ओल्या फडक्यामध्ये ठेवल्यामुळे पुढे 24 ते 48 तासापर्यंत ही फांदी तुम्ही ग्राफ्टिंगसाठी वापरू शकताय.
आता आपण काय करणार आहोत, बगल कलम म्हणजे साईड ग्राफ्टिंग कसं करणार, त्याच्यासाठी बेसिक काय आपल्याला सामान पाहिजे ते आपण बघतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमच्या आजूबाजूला असलेल्या सामानातून तुम्ही हे करायचं, त्याच्यासाठी स्पेशल कुठले आयटम आणायची गरज नाही. बेसिक गोष्ट तुमच्या आजूबाजूला दुकानामध्ये असणार की तुमच्या घरात पडलेल्या वस्तूपासून आपण ग्राफ्टिंग करायचं. आज आपण बघणार की 1 ते 1.5 वर्षाच्या रोपाला कसं करायचं, त्याच्यानंतर 3 ते 4 वर्षाच्या रोपाला कसं करायचं, असे दोन प्रकार आपण बघणार आहोत. आणि गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय की एक साधारण 20 ते 25 वर्षाच्या रोपांना कसं करायचं, म्हणजे तुम्हाला 2 वर्षापासून साधारण 25 वर्षापर्यंत रोपांना साईड ग्राफ्टिंग आंब्याचं कसं करायचं या संदर्भात आपण संपूर्ण आता चर्चा करू.
बघा, आता आपण बगल कलमासाठी लागणार बेसिक साहित्य बघूया. सगळ्यात पहिलं आपण घेतला सी कटर, म्हणजे मगाशी आपण बघितलं त्या सी कटरच्या साह्याने आपण काय केलंय, कटिंग केलंय. सहज सोपं करता येतं. याच्याऐवजी तुम्ही चाकूचा वापर करू शकताय, म्हणजे ग्राफ्टिंग अँड बडिंग नाईफ असा आपल्याकडे येतोय, तो तुम्ही घेऊन करू शकताय. पण नसेल तर साधा मार्केटमध्ये मिळणारा एक 20 रुपयाचा कटर जो आहे, रेडियम कटर, याच्या माध्यमातून करू शकतो. म्हणजे बघा, हा सगळीकडे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. स्वतंत्र ग्राफ्टिंग नाही पाहिजे असा काही विषय नाही. त्याच्यानंतर आपल्याला लागते ती सुतळी लागते. हे बघा, या सुतळी आहे, या सुतळी लागते. त्याच्यानंतर आपल्याला जी मोठी झाडं आहेत 3 ते 4 वर्षाची, त्याच्यासाठी आपल्याला काय लागतो, सुंब लागतो, म्हणजे याला आपण म्हणतो काथ्याची दोरी, सुतळ आणि काथ्याची दोरी. आता
लहान रोपांना तुम्ही काथे बांधल्या तर बांधकाम चांगलं होत नाही, त्यामुळे सुतळच पाहिजे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी झाल्या. आता त्याच्याबरोबर आणखी जे आपलं काय लागतं, एखाद्या वेळी ज्या पालवी येते त्या पालवी आल्यानंतर आपल्याला फवारणी करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला एखादं कुठलंही आंतरप्रवाह, हे आता आहे लॅमडा सायलोथ्रिन आहे, हे 2 ml 1 लिटरसाठी जर घालून तुम्ही फवारणी केली तर किडा बिडा कोण येणार नाही, कारण कोवळ्या पालवीला किडीचा प्रादुर्भाव जास्त असणार, बरोबर ना. तर हे दोन गोष्टी झाल्या. त्याच्याबरोबर आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागते की कार्बन डायझिम लागते. कार्बन डायझिम काय लागते, तर कार्बन डायझिम ही जी आहे की नाही ही बुरशीनाशक आहे आणि ही त्याला लावली तर तुमच्याकडे एक साधारण 3% पासून 12 ते 15% जगण्याचं प्रमाण आणखी वाढतं. आलं लक्षात. एरवी तुम्ही नाही लावले, सर्वसामान्य शेतकरी हे करत नाही, पण तुम्हाला जर समजा एक प्रोफेशनल करायचं असेल तर कार्बेडाईनचा वापर जर तुम्ही केला तर 12% जगण्याचं प्रमाण वाढतं. म्हणजे 100ला 12 ते 15 कलमं जास्त जगतात. हा याचा बेनिफिट आहे. दुसरी गोष्ट, अति पाऊस असेल तरी हे म्हणजे तुमच्या बुरशीची वाढ करायला देणार नाही, त्यामुळे शक्यतो कार्बन डायऑक्साईडचा वापर कसा करायचा तेही तुम्हाला दाखवतो. आणि तदनंतर आपल्याला एक प्लास्टिक, ज्याला बांधणीसाठी आतमध्ये पाणी जाऊ नये त्याच्यासाठी आपण प्लास्टिक वापरतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पावसाळ्यात आपण करतो, हे श्रावणात करतो, त्यामुळे आपल्याला हे वॅक्स, हे वॅक्स तुम्हाला कुठे मिळणार, हार्डवेअरमध्ये मिळणार, हा लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे काय स्वस्त आहे, एका किलोच्या वॅक्समध्ये तुम्ही 25-50 पर्यंत कलम बांधू शकता. म्हणजे लहान असतील तर 50 बांधू शकताय, हे मोठी असतील तर 25 बांधू शकता. म्हणजे 25साठी हे वॅक्स म्हणजे एका झाडाला जास्तीत जास्त 3 ते 5 रुपये खर्च येतो. त्यामुळे तुम्हाला एक टोटल कलम हे 10 ते 12 रुपयात पडतंय. त्यामुळे 10 रुपये ही काय मोठी रक्कम नाही. त्याच्यामुळे 10 रुपये खर्च करून तुम्ही एक गुलटी कलम केलं तर पुढच्या भविष्यात तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षीपासून तुम्हाला त्याचे आंबे मिळणार ना. आणि त्याला स्वयंभू कलम पद्धत म्हणतात, म्हणजे इन्स्टंट जाग्यावर लावून त्याला कलम करायचं आहे. आणि आपण बुरशीनाशकाचा वापर कसा करायचा बघा. सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं पाणी घ्यायचं, काय बस. आता हे पाणी बस. आपण हे मगाशी काढलेले फांद्या आहेत की नाही, फांद्या हे 3 महिने वयाची, करड्या रंगाची किंवा दुसरी गोष्ट म्हणजे साधारण मॅच्युअर झालेले, डोळे फुगीर, हे सगळं आपण लक्षणं बघून काढले. आता हे काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की डायरेक्ट जर समजा कमी आहेत ना, मग तुम्ही अर्धा लिटर 1 लिटर द्रावण करून फुकट घालण्यापेक्षा असं बाटलीमध्ये स्प्रेमध्ये तयार करायचं आणि आता आपल्याला त्याच्यावर फक्त स्प्रे करायचा आहे. काय बस एवढा.
तसेच प्लास्टिकच्या पट्ट्या ज्या आहेत साईडला बांधण्यासाठी पाणी जाऊ नये म्हणून आपल्या घरातील असलेल्या प्लास्टिकपासून ह्या पट्ट्या तयार करायच्या आणि मार्केटमधलं जे आणलेलं आपण वॅक्स आहे, ज्याला मेण म्हणतो आपण, लांबी भरण्यासाठी लाकडाची वापरतात, ते चांगलं मळून घ्यायचं म्हणजे नरम होईल, जेणेकरून आपल्याला लावायला सहज सोपं पडेल. आणि त्याच्यासाठी आपल्याला ते तोडून त्याचे बारीक तुकडे करून त्याच्यानंतर मग आपल्याला हाताने मळायचं आहे.
4 वर्षाच्या वरती ज्यावेळी तुम्ही हे करताय, काय बांधणी करताय, तेव्हा असं आपल्याला छोटं सुंब लागतो आणि हे सुंब असं जवळ करायचं आणि त्याच्यावर पाणी टाकून ते नरम करायचं, नाहीतर ते बांधणीला चांगलं येणार नाही.
लक्षात आलं का? त्याला ओलं करावं लागतं.
3, 4, 5 इंच जाडीची जी खुंटरोपं आहेत त्यांना बांधण्यासाठी अशा सुंबाचा वापर करायचा, म्हणजे ओढून घट्ट बांधता येतं आणि चांगलं मजबूत बांधलं जातं. मित्रांनो, शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन खुंटी कलम करून देणे हा एक व्यवसाय होऊ शकतो, कारण आज 50 ते 100 रुपये कलम बांधणीसाठी देवगडसारख्या ठिकाणी दिले जातात व दिवसाला 3 ते 5 हजार रुपये कमवणारे आमच्याकडे शेतकरी ग्राफ्टर आहेत. 2 वर्षाच्या रायवळ रोपावर जर कलम करताना आपण जी निवडलेली कलम काडी आहे, ज्याला डोळकाडी आपण म्हणतो, ती एका बाजूने 5 ते 6 सेंटीमीटर काप घ्यायचा व दुसऱ्या बाजूने 2 सेंटीमीटर काप घेऊन साल काढलेल्या भागावर घट्ट बांधून पॉलिथिनने घट्ट बांधून घ्यावे व सुतळीच्या साहाय्याने घट्ट बांधून झाल्यावर वॅक्स किंवा म्हणजे नरम केलेले जे वॅक्स आहे ते वॅक्स लावावे, म्हणजे पावसापासून त्याचं संरक्षण होते. तसेच फांदीला डायरेक्ट ऊन लागू नये आणि फांदी सुकू नये म्हणून आपण झाडाच्या फांद्या त्याच्यावर बांधायच्या, जेणेकरून सावली होईल. अशा पद्धतीने ऑगस्टमध्ये बांधलेले कलम तुम्ही जर व्यवस्थित बांधलं तर 100% हे जगतं आणि तुम्हाला रिझल्ट चांगला देतो. यासाठी वातावरणाचा अभ्यास असणं, भौगोलिक स्थिती बघणं, कलम काडी निवडणं, खुंटरोप योग्य निवडणं आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे. कारण काय, योग्य वातावरण असेल तर तुम्ही जगू शकत नाही, म्हणून तुम्हाला वातावरणाचा अभ्यास किंवा प्रॅक्टिस पाहिजे आणि ही जर केली तर तुम्ही 100% जगू शकताय. 2-3 वर्षाच्या खुंटरोपावर कलम कसं करायचं ते आता आपण बघितलं. आता आपण बघूया साधारण 6-7 वर्षाच्या मोठ्या जाड्या खुंटावर आपण कसं कलम करणार आहोत, रायवळ बाट्यावर कलम कसं करायचं ते आपण आता बघूया. जेव्हा 5 ते 6 वर्षाच्या रोपावर जेव्हा आपण कलम करतो तेव्हा आपण पटाशीचा वापर करतो आणि साल जाड असल्यामुळे अशा पद्धतीने 2 डोळे काढून तदनंतर त्याला उभ्या खाचा घालून आपण साल वेगळी करतो. आणि साल वेगळी केल्यावर काय होतं की साधारण एक 6 ते 7 सेंटीमीटर आकाराचा त्याचा काप तयार होतो आणि त्याच्यामध्ये त्याच उंचीची आपण डोळकाडी जी आहे त्याच्यावर काप घेतो पाचरीच्या आकाराचा आणि मग ह्या दोन्ही काड्या आतमध्ये भरून कॅम्बियम होती योग्य जुळतील अशा स्वरूपात पॉलिथिनवरती बांधून तदनंतर आपण सुतळ म्हणजे शक्यतो मोठं बांधताना आपण सुंब वापरायचं ओलं केलेलं आणि सुंबाच्या साहाय्याने घट्ट बांधून घ्यावं. आता हे बांधताना मध्ये मध्ये हातोडीने थोडंसं ठोकलं तर त्याचा जोड चांगला मजबूत बनतोय. अशा पद्धतीने बांधून झाल्यावर तदनंतर आपल्याला वॅक्स लावायचा आहे. हे कलम तुम्हाला साधारण एक 10 ते 12 दिवसानंतर अशा पद्धतीने चांगल्यापैकी जगतोय. वरील सर्व गोष्टी जर बघितल्या तर तुम्ही 100% खात्रीशीर अशा पद्धतीने कलम जगू शकताय आणि तुमचं ग्राफ्टिंग सक्सेस करू शकताय. अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आमच्या Krushi Tantra Niketan या यूट्यूब चॅनलशी संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी यावरील सगळे व्हिडिओ तुम्हाला प्रत्यक्ष बघता येतील.
नमस्कार, मी सागर कुंडलिक शेट्टी आहे. 20 दिवसापूर्वी ठाकूर सरांनी आम्हाला कलम बांधणी करायला शिकवलं. ठाकूर सरांनी आम्हाला कलम बांधणी दाखवल्याप्रमाणे मी ती कलम बांधणी केली आणि ती 20 दिवसानंतर पालवी आली आहे आणि ती चांगल्या रीतीने जगली आहे.
ठाकूर सरांनी आम्हाला कलम बांधणीबद्दल मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारची कलम बांधणी पण शिकू शकताय. प्रॅक्टिकल जर शिकायचं असेल तर आमच्या कृषी तंत्र निकेतनमध्ये येऊन शिका, पण ज्यांना शक्य नाही ते आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग हे यामध्ये सहभाग घेऊ शकतात. दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी पुढील ऑनलाईन ट्रेनिंग आहे कलम बांधणी आणि नर्सरी मॅनेजमेंट. आणि यात जर सहभागी तुम्ही झालाय तर तुम्ही या नंबरवर म्हणजे भार्गव सावंत या नंबरवर संपर्क करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढच्या सूचना पण मिळतील आणि सहभाग व्हा. आणि अशा प्रकारची विविध ट्रेनिंग आमच्याकडे दर महिन्याला होत असतात, तुम्ही सहभाग घ्या. बरीचशी ट्रेनिंगांचा लोक शेतकरी लाभ घेतात, तुम्ही लाभ घ्या.
मित्रांनो, आपण केलेली कलम मरण्याची कारणे. पहिली गोष्ट म्हणजे फांदी योग्य वयाची निवडा व लवकरात लवकर बांधणीस घ्या. 2 नंबर म्हणजे कार्बनडायझिमचा योग्य वापर करा. पट्टी जर प्लास्टिकची आणि वॅक्स याचा योग्य वापर करून घट्ट बांधणी करा. तसंच सनस्ट्रोकपासून डोळकडी वाचवा. कॅम्बियम ऊती योग्य प्रकारे जोडणी करा. वरील जर गोष्टीमध्ये निष्काळजी जरपणा झाला तरच तुमचं कलम मरू शकतं.
तसेच शेती संदर्भात काही प्रश्न असतील तर या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. या कलम बांधणी संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहेत, त्या पण तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारे आपण इथं थांबतो. धन्यवाद.